महाराष्ट्रातील प्रत्येक अपडेट जाणून घेण्यासाठी आजच मेट्रो रायगडच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.
अखेर जे व्हायचं तेच झालं. अलिबाग बस स्थानकात अपघात झालाच. बस स्थानकात शिरणाऱ्या लाल परीनं स्थानकातील उभ्या केलेल्या दोन दुचाकी गाड्यांना ठोकरलं. या दोनही गाड्यांचं नुकसान झालं. सुदैवानं या अपघातात कुणीही जखमी झालं नाही. मात्र या अपघातामुळे अलिबाग एसटी स्टँडमधील अवैध पार्किंगचा मुद्दा पुन्हा एकदा ऐरणीवर आलाय. आज दुपारच्या सुमारास हा अपघात झाला. बस स्थानकातील कॅन्टीनच्या मागे दोन दुचाकी गाड्या उभ्या होत्या. या दुचाकींना एसटीनं ठोकर दिली. अलिबाग एसटी स्टँडमधील पार्किंगची समस्या वर्षानुवर्ष तशीच आहे. इथे येणारे प्रवासी आपली दुचाकी कुठेही कशीही उभी करतात आणि निघून जातात. आपल्या चुकीमुळे इतरांना अडथळा होईल याचा जरासुद्धा विचार केला जात नाही. दुसरीकडे एसटीनं स्थानक परिसरातील काही जागा पे अँड पार्कसाठी भाड्यानं दिली आहे, परंतु प्रवासी त्याचा खूपच कमी वापर करतात. काही नोकरदार वर्ग याचा लाभ घेतात, परंतु अलिबाग शहरात कामानिमित्त येणारे नागरिक बिनधास्त स्थानकात आपली गाडी उभी करून ठेवतात. दररोज शेकडो दुचाकी गाड्या स्टँडच्या आवारात बेकायदा उभ्या असतात. महत्वाचे म्हणजे एसटी व्यवस्थापन किंवा सुरक्षा रक्षकांचं यावर कुठलंच नियंत्रण दिसत नाही. जवळपास एकरभर जागेत असलेल्या अलिबाग स्थानकात भरपूर मोकळी जागा आहे, परंतु नव्यानं उभारणी करताना जागेचे नियोजन अजिबात केल्याचं दिसत नाही. या जागेचा खूप चांगला उपयोग होऊ शकतो, परंतु एसटीच्या नियोजन शून्य कारभारामुळे जागेचा वापर होण्याऐवजी गैरवापरच अधिक होतो आहे. आजचा अपघात ही केवळ झांकी आहे. अलिबाग बस स्थानकात भविष्यात मोठा अपघात होण्याची भीती व्यक्त होत आहे. आजच्या अपघातात मनुष्यहानी झाली नाही किंवा कोणी जखमी झालं नाही हे सुदैव म्हणावं लागेल, परंतु या अपघातानंतर तरी एसटीच्या अधिकाऱ्यांचे डोळे उघडतील अशी अपेक्षा व्यक्त होत आहे.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.